मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण, दिलासादायक व आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या आपल्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य ठरणार फायद्याचा, दहा वर्ष जुन्या नियमात मोठा बदल होणार. या संदर्भामध्ये चला पाहूया ब्रेकिंग न्यूज. नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपले एकदा हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता संदर्भात शून्य टक्के ठरण्याचा दहा वर्षाच्या जुन्या नियमात बदल करण्याच्या संदर्भात ही ब्रेकिंग न्यूज आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ते भत्ता शून्य ठराय ठरणार फायद्याचा, दहा वर्ष जुन्या नियमात बदल होणार. चला तर जाणून घेऊया सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही मोठी बातमी, आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्र सरकार महागाई भत्ता D A शून्य पासून सुरू करण्याचा विचार करत आहे. ही कल्पना ऐकायला थोडी विचित्र वाटू शकते, मात्र याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारावर सकारात्मक होणार आहे. म्हणजेच यामुळे कुठलाही तोटा होणार नाही. उलट हा बदल कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने फायद्याचा ठरू शकतो. त्यामुळे D A calculation पद्धतीमध्ये सुधारणा होऊ शकते. भविष्यात कर्मचाऱ्यांना अधिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. आता नियमात बदल होणार आणि दहा वर्षापूर्वीचे नियम दोन हजार सोळा ते दोन हजार सव्वीस या काळातील सामान्य माणसाच्या जीवनशैलीत आणि खर्चांच्या सवयीत मोठे बदल झाले आहेत. लोकांना आता O T T, internet, health supplement अशा नवीन गरजावर पैसे खर्च करावे लागतात. त्यामुळे जुन्या बेस एरियावर म्हणजे जुन्या बेसिक वर्षावर D A मोजण्याची योग्य नियम आढावा मिळत नाही. म्हणूनच याच उद्देशाने नवीन मूळ वर्ष ठरवून वास्तवाशी जुळणारा D A हिशोब करणे आवश्यक राहील. खरंच D A शून्य टक्के होणार का? पाहूया प्रश्नाचे उत्तर. होय. जर दोन हजार सव्वीस हा नवीन base year किंवा मूलभूत वर्ष समजले तर D A चा हिशोब नव्याने म्हणजे शून्यापासून सुरू होईल. त्यामुळे सध्या मिळणारा D A reset होईल. मात्र यामुळे घाबरण्याचे कारण नाही. नव्या सिस्टीममुळे D A नव्याने मोजला जाईल आणि यामुळे पगारावर सकारात्मक परिणाम होईल. माहितीनुसार केंद्र सरकारने एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू करू शकते. यासोबतच नवीन D A कॅल्क्युलेशनची पद्धत आणि मूलभूत वर्ष देखील विचारात घेतले जाऊ शकते किंवा देखील लागू शकते. नव्या basic salary पगार होणार मोठा फायदा, म्हणजे नव्या basic salary पगारात मोठा फायदा होणार आहे. या बदलाचा सर्वात मोठा फायदा नवीन base year किंवा basic salary निश्चित केली जाईल, ज्यात D A समाविष्ट आहे मूलभूत पगारामध्ये, ज्यामध्ये D A दोन टक्के किंवा तीन टक्के झाली तरी ती वाढ बेसिक पगारात आधारित असेल, त्यामुळे हाती येणाऱ्या रकमेचा आकडा अधिक असेल. D A reset होणार असला तरी सॅलरीचा स्ट्रक्चर रिफ्रेश होईल आणि कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारणा होईल. थेट D A पगारावर परिणाम करेल. नवीन D A हिशोबामुळे प्रत्यक्षात D A मध्ये वाढ ही थेट वाढलेल्या basic salary आधारित आहे. परिणामी याच वेळी पगार अधिक रक्कम जोडली जाईल. Fitment factor किती असू शकतो? Fitment factor बद्दल अद्याप कोणताही अधिकृत घोषणा झाली नाही. जरी हा आकडा प्रत्यक्षात आला नसला तरी कर्मचाऱ्यांच्या किमान पगारात चाळीस टक्के पर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे असे अंदाज वर्तवले जात आहे. आठवा वेतन आयोगामुळे पगारात किती वाढ होऊ शकते? पगारात वाढ ही Fitment factor आणि न्यू basic salary यावर अवलंबून असते. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या पगारात चाळीस ते पन्नास टक्के पर्यंत वाढ होऊ शकते. या संपूर्ण बातमीचा निष्कर्ष पाहूया. D A reset होणे सुरुवातीला चिंतेचे वाटू शकते, मात्र ही एक प्रकारची आर्थिक स्ट्रॅटेजी आहे जी भविष्यात कर्मचाऱ्यांचा मोठा फायदा ठरू शकते. नव्या बेसिक इयरनुसार D A चा आकडा अधिक यथार्थ ठरेल आणि पगाराचे प्रमाण अधिक सोपे ठरवले जाईल आणि केंद्र सरकारकडून अधिकृतरित्या घोषणा झाली नाही, त्यामुळे अंतिम निर्णय किंवा कृती करण्यासंबंधित विभागाची अधिकृत घोषणा आणि सल्ला घेणे आवश्यक आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.